आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
वाळूची अवैध वाहतूक करणारे दोन हायवा स्थानीक गुन्हे शाखेच्या ताब्यात. पालम तालुक्यातील अवैध वाळू उपसा आणि अवैध वाळू वाहतूक सुरूच आहे. परवा स्थानिक गुन्हे पथकाने परखंडा शिवारात वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर जप्त केले होते. पुन्हा आज दिनांक 1 एप्रिल मंगळवार रोजी पहाटे 2 वाजेच्या सुमारास मौजे बनवस शिवारात रामपूरकडे जाणाऱ्या दोन हायवा वाहनावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करत दोन हायवा वाहन सापळा रचून ताब्यात घेतले. पोलीस ठाणे पालम हद्दीतील रामनगर तांडा येथे अवैध वाहतूक वाळू करणारे दोन हायवा 10 बरास वाळूसह पथकाने सापळा रचून पकडले असून एकूण 30,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यांच्या विरुद्ध पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधीक्षक परदेशी यांच्या आदेशाने विवेक पाटील, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा परभणी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भारती लक्ष्मण कांगणे, राहुल परसोडे, परसराम गायकवाड, गजानन क्षीरसागर, उमेश चव्हाण, शरद सावंत, नील पत्रेवार, दुधाटे, ढगे, भदरगे, हनवते यांच्या पथकाने सदर कारवाई केली. ईद-उल-फित्र निमित्त विश्व कल्याणासाठी प्रार्थना. इस्लाम धर्मातील पवित्र महिना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रमजान महिन्याची सांगता म्हणून 31 मार्च सोमवार रोजी सामूहिक नमाज पठण करण्यात आली. या प्रसंगी मुस्लिम समाजाच्या अफाट जनसमुदायाने देशातील शांती तसेच विश्व कल्याणासाठी सामूहिक प्रार्थना करून हर्ष उल्हासाच्या वातावरणात सामूहिक नमाज पठण केल्यानंतर जिंतूर शहरात दिवसभर भक्तिमय वातावरण होते. मुस्लिम धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा पर्व म्हणून सुपरिचित असलेले सण रमजान ईदचे मुस्लिम समाजात अनन्य साधारण महत्त्व असून ईदच्या पूर्वसंध्येपासून बालगोपालासह तरुण व प्रौढांमध्ये उत्साह तसेच आनंदाचे वातावरण असते आणि ईदच्या दिवशी सूर्योदयापासून मुस्लिम बांधवामध्ये नवचेतना संचार करत असते. ईदच्या दिवशी सामूहिक नमाज अदा करण्यासाठी जेव्हा मुस्लिम बांधव ईदगाहला निघतात तेव्हा नखापासून ते केसापर्यंत सर्व साहित्य नवीन धारण करून अत्तर, सुरमा आदींचा वापर करतात. म्हणून जिंतूर शहरात ईद-उल-फित्र निमित्त शहरातील सुलेमानी व शमशुद्दीन या दोन्ही ईदगाहवर अनुक्रमे 8:30 व 9 वाजता सामूहिक नमाजाचे आयोजन करण्यात आले होते. अत्यंत हर्ष उल्हासाच्या वातावरणात दोन्ही ईदगाहवर सामूहिक नमाज अदा करण्यात आली. शिवाय सामूहिक नमाज अदा केल्यानंतर शहरात दिवसभर भक्तिमय वातावरण होते. तर ईदनिमित्त चिमुकल्यांनी आपल्या बालमित्रांना आलिंगनाद्वारे मनसोक्त शुभेच्छा दिल्या. पोलीस दल आणि पोलीस राखीव कुमक यांच्या वतीने दोन्ही ईदगाहवर चोख बंदोबस्त केल्याने कुठेही गालबोट न लागता ईद आनंद व उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली.
सेलू पोलीस ठाण्यात कार्यरत होमगार्ड पथकाचे पलाटून कमांडर सय्यद तोफिक साहेब आपणास वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा.
परभणी शहरातील संथ गतीने सुरू असलेले रस्त्याचे काम तत्काळ करण्याची मागणी. परभणी शहरातील अपना कॉर्नर ते शनिवार बाजार कॉर्नर, जेल कॉर्नर रस्त्याचे काम अत्यंत संथ गतीने होत असून रस्त्यावर पाणी टाकण्यात येत नसल्याने सदरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धुळीचे साम्राज्य निर्माण झाल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. कामासाठी रस्ता खणल्याने नागरिकांना या रस्त्यावरून रहदारीस असंख्य अडचणीचा सामना करावा लागत आहे. सदरील रस्त्याच्या कामाची गती वाढवून रस्त्याचे काम तत्काळ पूर्ण करावे अशी मागणी सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. तालुका स्तरीय परसबाग स्पर्धेत पिंपळगाव शाळा प्रथम. गट शिक्षण अधिकारी कार्यालयाद्वारा आयोजित दर्जेदार पोषण शिक्षण क्रीडा आणि गुणवत्ता या तालुकास्तरीय स्पर्धेत जिंतूर तालुक्यातील पिंपळगाव काजळे जिल्हा परिषद शाळेने प्रथम क्रमांक पटकावल्याने शिक्षण विभागाच्या वतीने कार्यक्रमात पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, मंचावर उपस्थित मान्यवर मंडळींच्या हस्ते मुख्याध्यापक संजय तरटे यांचा मानसन्मान, स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. जिंतूर तालुक्यातील शिक्षणाचा दर्जा उंचवण्यासाठी गट शिक्षणाधिकारी त्र्यंबक कोले यांच्या वतीने दर्जेदार पोषण आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण या ध्येय प्राप्तीसाठी तालुकास्तरीय स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत बहुतांश शाळेंनी सहभाग घेतला होता. शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धेमध्ये विजयी झालेल्या शाळेचा गुणगौरव वितरण सोहळा राधाकृष्ण मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहाने पार पडला. ईदच्या शुभ मुहूर्तावर रॉयल पान शॉपचे उद्घाटन. सेलू शहरातील क्रांती चौक परिसरात शेख गफारभाई झारेकरी यांनी नवीन रॉयल पान शॉपचा व्यवसाय सुरू केला असून या रॉयल पान शॉपचे उद्घाटन संजय राजूरकर यांच्या हस्ते आज दिनांक 1 एप्रिल मंगळवार रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आले. उद्घाटनानंतर सर्व नागरिकांनी गफारभाई यांना नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उद्घाटक संजय राजूरकर, रॉयल पान शॉपचे मालक गफारभाई झारेकरी, शेख सत्तारभाई, सय्यद बाबूभाई, शेख गौस, शेख मकबूल, सय्यद अनवर, शेख युनुस तांबोळी यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
हेलसच्या श्री कालिका देवीच्या यात्रा महोत्सवाची सुरुवात. सेलू शहरापासून जवळच असलेल्या प्राचीन हेमाडपंथी बांधकाम शैलीतील हेलस येथील श्री कालिकादेवी मंदिरात 42व्या वार्षिक यात्रा महोत्सवानिमित्त श्री कालिका देवीच्या दर्शन, महाप्रसाद व उत्सवातील विविध कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील भाविकांनी तसेच विदर्भ मराठवाड्यातील कासार समाज बांधवांनी हजारोच्या संख्येने गर्दी केली आहे. 31 मार्च सोमवार रोजी वार्षिक यात्रा महोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली. या निमित्ताने 3 दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवारी सकाळी पंडित महावीर आहेर, राजेश खवणे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री कालिका मातेचे पारंपरिक चढाव विधीद्वारे अभिषेक, महापूजा, महाआरती झाली. यजमान दाम्पत्य प्रमोद काटकर, सुमन हेलसकर, डॉक्टर मंगेश महाजन, गजानन हेलसकर, प्रकाश विभूते, सुधाकर रेडगे, सुधाकर कासार, राहुल हेलसकर, सतीश गोरे, वंदना गाडेकर यांच्या हस्ते महापूजा पार पडली. अखिल भारतीय सोमवंशी क्षत्रिय कासार समाज मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष शरद भांडेकर यांची महापूजेला प्रमुख उपस्थिती होती. संस्थांच्या विकासामध्ये बहुमोल योगदान देणारे माजी सचिव स्वर्गीय दत्तात्रय प्रल्हादराव हेलसकर यांच्या कार्याची प्रेरणा सतत मिळत राहो या उद्देशाने सभामंडपात स्वर्गीय दत्तात्रय हेलसकर यांच्या भव्य प्रतिमेचे अनावरण व लोकार्पण भांडेकर यांच्या हस्ते करण्यात आले. माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते सोमवारी महाआरती करण्यात आली. यावेळी संस्थांच्या वतीने आमदार बबन लोणीकर यांचा श्री कालिका देवी प्रतिमा असलेले सन्मानचिन्ह देऊन अध्यक्ष सतीश तळणीकर, बालासाहेब दहीभाते, बाबासाहेब हेलसकर सर, सुभाष दहीभाते व सदस्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सेलू पालिकेच्या जुलमी कारभारविरुद्ध काँग्रेस पक्षातर्फे आंदोलनाचा इशारा. प्रधानमंत्री आवास योजना ही गोरगरीब नागरिकासाठी असून ज्यांच्याकडे घर बांधकामासाठी रक्कम नाहीत अशा नागरिकासाठी केंद्र आणि राज्य शासनाची योजना आहे. परंतु सेलू नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी हट्ट धरला की अगोदर बांधकाम करा, नंतर घरकुलची रक्कम खात्यावर जमा करण्यात येईल. उदरनिर्वाहासाठी छोटे मोठे व्यवसाय करणारे भाडेकरू यांना सुद्धा भरमसाठ भाडेवाढ करण्यात आली असून अधिमूल्य नावाखाली लाखो रुपयांचे ना परतावा डिपॉझिट आकारण्यात आले आहे. याच्या विरोधात सेलू काँग्रेस पक्षाच्या वतीने आज दिनांक 1 एप्रिल मंगळवार रोजी निवेदन देण्यात आले. येत्या 15 एप्रिलपर्यंत मागण्या मान्य न केल्यास 15 एप्रिल रोजीपासून सेलू नगरपालिकासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा सेलू नगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा काँग्रेस पक्षाचे सेलू शहराध्यक्ष पठाण रहीम खान यांनी दिला आहे.
जिल्हा क्रीडा अधिकारी गीता साखरे यांचा लोकश्रीतर्फे सत्कार. परभणी जिल्हा क्रीडाधिकारी गीता साखरे यांचा लोकश्री मित्र मंडळाच्या वतीने मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अशोक मेहत्रे, माजी संचालक कांबळे, तालुका क्रीडा अधिकारी संजय मुंडे, रोहन नाटकर, शेख सत्तार, उत्तम बोरसुरीकर यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. क्रीडाधिकारी गीता साखरे यांनी जनतेच्या हिताच्या कामासाठी शासनाच्या निर्णयानुसार कार्य करणार असल्याचे सांगितले. परभणी नगरीत लोकश्रेयने केलेले स्वागत हे स्मरणात राहील व काही अडचणी असल्यास मला संपर्क करावे, असे आवाहन नवनियुक्त जिल्हा क्रीडाधिकारी गीता साखरे यांनी यावेळी केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.